सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे वारेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
सदा नाम घोष करो हरि कथा, नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार.
तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार.
सदा नाम घोष करो हरि, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार.
तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, समाधान, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार.
आनंदे निर्भय डुलत जो, आनंदे निर्भय डुलत आ आ आ आ आनंदे निर्भय डुलत जो डुलत जो आनंद निर्भय डुलत जो आनंद निर्भय हा हा डुलत the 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 सा द सा रे ग रे ग प ग प द प ग रे द प ग रे रे ग रे ग प ग प the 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 सा रे ग रे ग प ग प the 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 सा सा the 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 सा सा द सा प द सा रे ग रे सा सा प ग प ग रे सा रे ग रे ग प प ग प द प द सा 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 प द सा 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 प द सा सा सा
आनंदे निर्भर डुलत डुलत आ
विठ्ठल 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 विठ्ठल।
हॅलो. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्वालंकार, आनंदी निर्भर डुलतसो. अस्वाईसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्वालंकार, आनंदी निर्भर डुलतसो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागून दी पाप पुण्यंगा. सर्व सुख ल्यालो सर्वालंकार, आनंदी निर्भर डुलतसो. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. माई नमो त्रिभुवन पावनी, बाई नमो त्रिभुवन पावनी, बाई नमो त्रिभुवन पावनी, बाई नमो त्रिभुवन पावनी. जय जननी देवाची, जननी देवाची, जननी देवाची.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांची. श्री गुरुचरण सरोज रज निज मुकुर सुधारी बरनव रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देव मोहि हरऊ कलेस विकार. महिम्न पारंते परम विदिशो यद्य सदृशी स्तुतिर ब्रह्मादीनामपि तद्वसन्नास्त्वयि गिराः. आता वाच सर्वस्व स्वमति परिणामावधि गुणन ममापेश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरहा. पंढरीच्या देवराया दंडवत तुझी पाया मस्तक माझा पायावर. या वारकरी संतांच्या विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला.
सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्वालंकार आनंदे निर्भर डुलत सो. अच्छा कधी मध्ये ओढायचं
थोडे
कधी मध्ये. आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी जो abhang आपण घेतलाय निवडलाय वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या abhang गाथेमधला अतिशय महत्वाचा भगवंताच्या नामसाधनेचं फल सांगणारा abhang आहे. भगवंताची नामसाधना जीवनामध्ये केली, जन्म मिळाला आणि तो जन्म मिळाल्यानंतर कर्तव्य कर्म म्हणून भगवंताचं भजन केलं, भगवंताचं चिंतन केलं, भगवंताच्या नामाचा ध्यास घेतला की भगवंताच्या नामानं जीवनामध्ये काय मिळतं त्याचं वर्णन आजच्या अभंगात आहे. फार गोड आहे abhang. महाराज म्हणतात या मृत्यू लोकामध्ये देवादिकांना जन्म मिळत नाही, या मृत्यू लोकामध्ये ब्रह्मादिक देवांना जन्म मिळत नाही, इच्छा करूनही प्राप्त होत नाही, पण तो मिळाला आणि तो मिळाल्यानंतर आम्ही वाया न घालवता अखंड भगवत भजन केलं, अखंड हरिकथा केली आणि अखंड हरिनामाचं चिंतन केलं. सदा नाम घोष करू, सदा हरिकथा करू, सदा नाम घोष करू. शब्द वापरला सदा. सदा म्हणजे नित्य, नित्य म्हणजे अखंड, अखंड म्हणजे सतत. अखंड भजन केलं, अखंड नामस्मरण केलं, अखंड हरिकथा केली. परिणाम तेने सदा चित्ता समाधान. अखंड समाधानाला आम्ही प्राप्त झालो. आमच्या जीवनामध्ये समाधान मिळालं. नुसतं समाधान नाही मिळालं, मग सुखाच्या अपेक्षेनं जग जगतंय, किंचितही सुख आपल्याला मिळायला तयार नाही, किंचितही सुख प्राप्त होत नाही, प्रयत्न त्याचेच आहेत. पण साधू संत म्हणतात मृत्यू लोकामध्ये जन्म मिळाल्यावर सुख प्राप्त होत नाही, पण इथं मात्र आम्ही सर्व सुखाच्या आनंदाच्या राशीवर पोहोचलो. सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार ल्यालो, आनंदे निर्भर ल्यालो. आनंद मिळाला, सर्व सुख मिळालं, आनंदाच्या राशीच्या राशी पदरामध्ये पडल्या. महाराज, आनंद मिळण्याचं कारण, सुख मिळण्याचं कारण तरी काय? महाराजांनी त्याचंही उत्तर दिलं, अखंड नामघोष आणि अखंड हरिकथा. आणखी एक फळ मिळालं, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही. आता कुठल्या स्थितीमध्ये आम्ही आहोत, कुठल्या विदेही स्थितीत आम्ही जगतोय आणि या जगाचं आम्हाला काही घेणं राहिलं नाही. जग आता हे मिथ्या झालंय आणि ज्या स्थितीमध्ये आम्ही जगतोय ती स्थिती विदेही स्थिती बनली. कशानं झालं? अखंड नामघोष, अखंड हरिकथा. आणखी काय मिळालं? महाराज म्हटले आम्ही अग्निरूप झालो. आता अग्निरूप म्हणजे जळाले नाही, तर अग्नी दोन प्रकारचे आहेत, एक ज्ञानाग्नी आहे, एक नामाग्नी आहे. ज्ञान मिळवता मिळवता ज्ञानमय बनणं याला ज्ञानाग्नी म्हणतात, तो ज्ञानोबारायांच्या रूपानं आहे. आणि नामचिंतन करता करता भगवनमय बनणं तो तुकाराम महाराजांच्या रूपाने नामाग्नी आहे. असा नामाग्नी आम्ही झालो. परिणाम आता पापही नाही आणि पुण्यही नाही, असं पाप पुण्याच्या विटाळातीत आमचं जीवन गेलं. महाराज हे कशानं घडलं? महाराज म्हणतात त्याचं सुद्धा कारण सदा नामघोष सदा हरिकथा. एकंदरीत भगवंताच्या सतत नामघोषानं, भगवंताच्या सतत हरिकथेनं जीवनामध्ये काय फल मिळालं या abhang आत त्याचं वर्णन आहे. आपण त्या abhang आचं अगदी साडेदहा वाजेपर्यंत, साडेआठ पावणे नऊला आपलं उभं राहील, साडेदहा पावणे अकरा पर्यंत आपण त्याचं गोड चिंतन आपल्या वेळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. पैकी अल्पसा पर्याय आहे आपल्या या वारेगाव गावाला गेल्या एकोणचाळीस वर्षाची परंपरा घेऊन परंपरागत चालत असलेला हा भव्यदिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आणि या सप्ताहातील आजची ही पहिल्याच दिवसाच्या कीर्तनाची सेवा समस्त ग्रामस्थ मंडळी वारेगाव, आमचे बबन मामा, आपण त्यांना तात्या म्हणतो, बबन तात्या असतील, दिलीप महाराज असतील, या सगळ्या मंडळीनं आग्रह केला की बाबा तुमचं कीर्तन पाहिजे. पुढच्या थोड्या तारखे रिकाम्या नाही आहेत, उद्या पण दोन कीर्तन आहेत, परवा दोन आहे, त्यामुळे आता कीर्तन सुरू झाल्यामुळे तारखे राहिल्या नाही. आणि त्यांनी फोन केला की बाबा आता ही कुठली तरी एक बसवा. मी त्यांना म्हटलं पहिला दिवस, ते म्हटले पहिल्या दिवशी नकोच तुमचं कीर्तन, पण आता नाईलाज होता, त्या दृष्टीनं आज त्यांनी हे पहिल्या दिवसाचं कीर्तन माझ्या पदरामध्ये टाकलं.
मला एकतर वर्षा दोन वर्षातून पहिल्या दिवसाचं कीर्तन करायला मिळतं, नाही तर ते मला मिळत नाही. मला आनंद वाटला, कारण पहिल्या दिवशी कीर्तन करण्यासाठी नामस्मरणाचा विषय मांडावा लागतो आणि म्हणून भगवंताचं नामस्मरण आपल्या वाणीतून गेलं पाहिजे. कधी कधी ते वाणीनं स्मरण झालं पाहिजे. म्हणून अगदी आजच्या या पहिल्या दिवशी भगवंताच्या नामस्मरणाचा सोहळा करण्यासाठी या सगळ्या मंडळीनं, ग्रामस्थ मंडळी तन्मनधनाचं सहकार्य करून एकोणचाळीस वर्षापासून सप्ताह तुम्ही चालवता. हे सोपं नाही महाराज. हे आता कोरोनाची साथ येऊन गेली, कोविड नाईन्टीन येऊन गेला, आठ नऊ महिने माणसं घरामध्ये होती. तसे तीन साडेतीन महिने तर पक्की होती, नंतर थोडं धरसोड करत नऊ महिने होते. म्हणजे मागच्या महिन्यापर्यंत तर कोरोनाचे पेशंट निघायचे, प्रत्येक गावामध्ये दोन म्हणा एक म्हणा ते चालू होता. आता ते रोग होता का नाही त्याचं अजून ते कळालं नाही, ते कळतंय का नाही ते बी कळायला. त्याचं कारण असं आहे, एकशे तीन वर्षाची म्हातारी त्याच्यातून बरी झाली. जरा नीट ऐका हे काय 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 एकशे तीन वर्षाची म्हातारी कोरोनातून बरी झाली आणि तेहतीस वर्षाचा पोरगा कोरोनानं मेला. पुन्हा ऐका, एकशे तीन वर्षाची म्हातारी कोरोनातून बरी झाली, तेहतीस वर्षाचा पोरगा मात्र कोरोनानं गेला. तर माझ्या मनाला प्रश्न पडला की कोरोनानं गेला की काळानं गेला? आता कोरोना नव्हता तेव्हा माणसं मरत नव्हते असं काही नाही, लाखांनी माणसं मरत होते असं काही नाही महाराज. मृत्यू अटळ आहे, तो मरावंच लागणार आहे. कोरोना आला काय, गेला काय, जगला काय, राहिला काय, मरण चुकणारच नाही. तुकाराम महाराजांना हे साडेचारशे वर्षापूर्वी माहिती होतं. साडेचारशे वर्षापूर्वी तुकारामांना माहिती होतं की येणाऱ्या कलियुगामध्ये असं भयानक कोरोनाची साथ येणार आहे आणि त्याच्यामध्ये माणसाला हे शिकायला मिळणार आहे. काय तुकाराम महाराजांनी abhang लिहिला त्याच्यासाठी. नोहे तुझा हा परिवार असं म्हणताना विको द्यायचा, पुन्हा बोलताना काढायचा. नोहे तुझा हा परिवार. काय तुकोबारायांचे शब्द आहेत बघ. महाराज म्हटले तुझा परिवार नाही. लोकांनी त्यावेळेला मान्य नसायचं. अगोदर सांगितलं कीर्तनात लोक आपलं ऐकायचे आणि सोडून द्यायचे. आता मात्र मान्य होईल, कारण बाप कोरोनानं मेला तर पोरगा मातीला नाही गेला. जन्म देणाऱ्या मुली, ज्या मुलीला वाढवलं, लग्न करून दिलं, आनंदात त्यांचा संसार चालू आहे, त्या मुली सुद्धा बापाच्या किंवा आईच्या मातीला आल्या नाही. कारण नोहे तुझा हा परिवार. हो, ते शिकायला मिळालं. द्रव्यदारा शना भंगुर शरीर जायाचे ठेवणे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. म्हणजे हे शिकायला मिळालं आपल्याला. मी याच्यासाठी सांगत होतो की अशा कोविड नाईन्टीनच्या बाहेर आपण आलो. मागच्या महिन्यापासून पेशंट कमी व्हायला लागले, आजार थोडा कमी झाला, पंच्याण्णव टक्के त्याचा रिकव्हरी रेट झाला आणि वारकरी संप्रदायाला पुन्हा एकदा भरभराटीचे दिवस आले. नाही तर वाईट झालं होतं. साखरे महाराज किती मोठा कीर्तनकार असू द्या, गप घरी बसला होता, काही चाललं नाही कोणाचं, सगळे घरी होते. पण मला आनंद वाटला की अशा कालावधीमध्ये सुद्धा आपण, अजून सरकारी मान्यता नाही या गोष्टीला, पण तरी सुद्धा आपल्या ग्रामस्थांनी याला एक तत्वानं एकोणचाळीसवा सप्ताह करण्याचं ठरवलं. मग बबन दादा असतील, आपल्या गावची सगळी मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण मंडळी असतील, अन्नदान करणारी, ज्ञानदानाचा खर्च उचलणारी, दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये आपल्या जीवनातली तन्मन धनाचं सहकार्य करून या सप्ताहाला सजवणारी, दजवणारी, मोठं बनवणारी आपण सगळी मंडळी एका विचाराने एकत्रित झालात आणि कोविड नाईन्टीनच्या काळानंतर हा सप्ताह तुम्ही उभा केला. मला वाटतं ताजनापूरला महाराज होते, मी कीर्तन केलं, तो एक खुलताबाद तालुक्यात सप्ताह झाला आणि फुलंब्री तालुक्यात पुन्हा आता दत्त जयंतीच्या अगोदर ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याच्या नंतर हा एक सप्ताह आम्हाला अनुभवायला मिळाला. म्हणून अगदी आठवणीत राहण्यासारखं राहील की बा कोविडच्या नाईन्टीन नंतर सप्ताहात पुढे कीर्तन केलं तर वारेगावला कीर्तन केलं, अशी एक आठवण या गावची राहील. म्हणून असा हा सुंदरसा सप्ताह या ठिकाणी चालू झाला. त्याची आज सुरुवात आहे, प्रथम दिवस आहे, पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसाची सेवा समापन्न करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये आहे. अतिशय सुंदरसं वातावरण आपल्या कीर्तनाला उपलब्ध आहे. गायक वादक अतिशय गोड आहेत, संगीत अलंकार, भजन सम्राट, मृदंग विशारद, मृदंग अलंकार अशी सगळी गायक वादक मंडळी आपल्या कीर्तन साथीसाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये संगीत अलंकार, भजन सम्राट आपल्या गावचं भूषण, आमच्या औरंगाबाद शहरामध्ये संभाजीनगरला अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम महाराज करतात. चांगली संगीताची तयारी आहे, अध्ययन आहे. असे संगीत विशारद भजन सम्राट आमचे दिलीप महाराज आपल्याला गाण्यासाठी उपलब्ध आहेत. मागे ज्यांनी चाल गायली, माऊली महाराज मागे चाल गायली, ते म्हटले मला जरा कमी येतं. कमी कशाचं येतं तुम्हाला, चांगलं येतं, गोड आवाज आहे. म्हणजे माऊली महाराज अतिशय गोड त्यांनी गायलं, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर परिसरातील, पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, फुलंब्री तालुका, संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा या भागातून परिसरातून जमा झालेली आपण सगळी गुणवान टाळकरी मंडळी, सगळ्यांच्या बद्दल मला आदर आहे, महाराजांच्या बद्दल आदर आहे. सगळे आपण त्यामध्ये विजय महाराज आमचे, ज्यांनी या भागात मला आणलेलं आहे, त्यांच्या गावी माझं कीर्तन झालं, गोड महाराज वाजवतात, जुने वादक आहेत, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर आमचे गुरुबंधू माझ्या माझ्या घरावर, माझ्या परिवारावर, माझ्यावर नितांत प्रेम करतात, आमचे कल्याण महाराज तिडके, त्यांचे वडील आता वैकुंठवासी झाले. त्यांच्या वडिलांच्या वर आमचं फार प्रेम होतं, ते आम्हाला फार सांभाळायचे. बाबा निघून गेले, पण तरी सुद्धा महाराज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कल्याण महाराज फार गोड वाजवतात, वारकरी शिक्षण संस्था त्यांच्या आळंदीला आहे, महाराजही आपल्या कीर्तनाला आहेत, त्यांना वंदन. आपण उभी असणारी गुणवान टाळकरी, या भागाचं एक वैभव असणारे हरिभक्तपरायण
माऊली महाराज
आकाश महाराज आदी करून या भागातील सगळी गुणवान मंडळी, आपल्या सगळ्यांना माझं कोटी कोटी वंदन असेल. सगळ्यांचं नाव घेतलं असं समजा आपण भाविक श्रोते, माता मावल्या, तरुण मंडळी, चोपदार, भालदार, विनेकरी सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. शूटिंग करणारा युट्यूबवाले आहेत, आपला कार्यक्रम युट्यूबला पाहायला मिळणार आहे. मराठा हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे, गजर किर्तनाचं नावाचं चॅनल आहे, ते तुम्हाला पाहायला मिळतील. आमचा अरविंद शिंदे, शरद दादा शिंदेचं ते चॅनल आहे. माझ्या आत्याचा मुलगा आहे बरं का, तो फार चांगलं शूटिंग करतो. माझे चाळीस पन्नास कीर्तन आहेत शूटिंग केलेले त्याने, व त्याचंही शूटिंग चालू आहे. कीर्तन तुम्हाला नंतरही पाहायला मिळेल, म्हणून असे चेहरे फ्रेश ठेवा, त्याच्यात जरा कॅमेऱ्यात येतो मग बरं का, अगदी मस्त असं शूटिंग करणारे नंतर आपल्याला पाहायला मिळतं आपण आहेत का बुवा याच्यात, किती हसलो, किती आपला चेहरा कसा होता, कॅमेऱ्यात पाहायला मिळतं, मोबाईलवर पाहायला मिळेल तुम्हाला. म्हणून अगदी त्या त्या दोघांनाही माझं वंदन. सिस्टीम अतिशय छान आहे, मस्त लावलंय त्यांनी, जेवढा पाहिजे तेवढा आवाज दिलाय, त्यांनाही माझं वंदन. सगळ्यांचं नाव घेतलं असं समजा, सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आपल्या अभंगाला, आपल्या कीर्तनाला सुरुवात करतो. साडे दहा पावणे अकराच्या पुढे एक मिनिटही मी जाणार नाही, एक सव्वा तास आपल्याकडे आहे. लक्ष देऊन ऐका म्हणजे कळेल. हातानं टाळी वाजू नका, मुखानं विठ्ठल विठ्ठल काय म्हणू नका, तुमच्या कानापर्यंत आवाज येतोय. फक्त आणि फक्त सर्वांगाचे कान करून ऐका. एक वर्ष तुमच्या डोक्यातून साखरे महाराजाचं कीर्तन जाणार नाही, इतकं गोड कीर्तन मी तुम्हाला देणार आहे. सर्वांगाचे कान करून ऐका. विठाला विठाला. जो abhang आपण घेतलाय तो जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगाद्वारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज म्हणतात की जन्म मिळाल्यानंतर आम्ही तो जन्म वाया न घालवता अखंड भगवंताचं भजन केलं आणि अखंड भगवंताची हरिकथा केली. त्याचं त्याचं कारण असं आहे, या मृत्यू लोकांमध्ये तिघा जणांना जन्म आहे, एक देवाला, एक साधूला आणि एक तुम्हाला. तिघांना जन्म आहे, एक तुमचा माझा, दोन साधूचा आणि तीन देवाचा. याच्यात एक गंमत आहे, देवाचं जीवन उद्दिष्ट वेगळं आहे, साधूचं जीवन उद्दिष्ट वेगळं आहे आणि तुमचं माझं जीवन उद्दिष्ट वेगळं आहे. त्याला सोप्या भाषेमध्ये तुमचा माझा उद्योग वेगळा आहे, साधूचा उद्योग वेगळा आहे आणि देवाचा उद्योग. मराठवाड्याच्या भाषेमध्ये देवाचा धंदा वेगळा, साधूचा धंदा वेगळा आणि तुमचा माझा धंदा वेगळा. त्याला आणखी आता त्याच्यापेक्षा खालचे शब्द नको, आता कळालं तुम्हाला, सोपा आहे. देवाचा धंदा घेऊन या चक्रगदा, हाची धंदा करीतो, प्रमाण आहेत माझ्याकडे त्याला बरं का. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया
अवतार घेशी. आपुल्या पाडीसी, आपुल्या पाडीसी भक्त जना अंबरोशी साठी जन्म सोसी, अंबरोशी साठी जन्म सोसी.
आपुल्या
या कैलास महाराज.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे वारेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.